नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. प्रभाग क्रमांक आठ मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ किशोरी अतुल शिंदे तसेच विजय वाटेगावकर यांनी कराडमधील मेन पेटलाईनमधून प्रचार रॅली काढत मतदारांशी संवाद साधला. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक आठचे अधिकृत उमेदवार सौ किशोरी अतुल शिंदे तसेच विजय वाटेगावकर हे प्रभागामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेत होम टू होम प्रचार करत असून मतदारांचा देखील त्यांना प्रतिसाद मिळत आहे. आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायकांना पावसकर यांच्यासह दोन्ही उमेदवारांना मतदार प्रचंड बहुमताने विजयी करतील असे अतुल शिंदे म्हणाले. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ मेन पेटलाईनमधून प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज अ, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ किशोरी अतुल शिंदे व विजय पांडव वाटेगावकर यांच्या प्रचारार्थ व तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे अण्णा पावसकर यांच्या प्रचारार्थ आज आम्ही प्रभाग क्रमांक आठ मध्ये पदयात्रा काढलेली आहे. होम टू होम पदयात्रा आम्ही करत आहोत. याला आपण पाहू शकताय की उत्स्फूर्त प्रतिसाद हा लोकांचा आहे. लोक भाजप असेल किंवा आमचे नेते डॉक्टर आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यावर, त्यांनी केलेल्या कामावर प्रेम करतायत हे यातून दिसून येत आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या दोन डिसेंबरला आमच्या प्रभागामधून भाजपासाठी हे जे लीड जाईल ते सर्वात जास्त असेल असं मला वाटतंय. माझा तेवढा मतदारांवर विश्वास आहे. पुनश्च एकदा मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की त्यांनी कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा या दोन उमेदवार तसेच भाजपचे आमचे अण्णा पावसकर यांना प्रचंड मतांनी मताधिक्य द्यावं, विजयी करावं. धन्यवाद.